जिल्हा परिषद प्रशासन सक्षमीकरणासाठी अभ्यास व त्यासाठी आवश्यक पुस्तक यांची अत्यंत गरज असते. जिल्हा परिषद प्रशासनास आवश्यक 27 पुस्तके एका क्लिकवर उपलब्ध झाल्याने जिल्हा परिषद प्रशासनाचे काम अधिक सक्षमतेने, पारदर्शकतेने व गतिमान पद्धतीने होण्यासाठी या लायब्ररीची मदत होणार आहे. या लायब्ररीतील पुस्तकांचा उपयोग आपल्या दैनंदिन कामकाजात करावा, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने लॉन्च करण्यात आलेल्या ई लायब्ररी उद्घाटनाप्रसंगी केले. याप्रसंगी मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, ईशाधीन शेळकंदे, शिक्षणाधिकारी प्रसाद मिरकले, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी नवनाथ नरळे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा अध्यक्ष तजमुल मुतवली यांनी केले. संकल्पना राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज यांनी विशद केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर SP Mane यांनी केले, तर आभार सचिव विलास मसलकर यांनी मानले.
परत तिकडून समोरची व्हिज्युअल पहिले.
सर्वप्रथम या ठिकाणी आज सन्माननीय सीओ मॅडम, त्याचप्रमाणे आज मॅडमचा वाढदिवस आहे, शुभेच्छा मॅडमच्या, त्यांची शुभेच्छा. आणि सर्व आमचे स्टेट लेवलचे जे मीडिया आहे त्यांनी खूप करेक्ट म्हणजे 10:30 आलेले आहे, त्यांचंही मी मनापासून आभार मानतो युनियनच्या वतीनं. आज खरं तर मॅडम आपण मागे जेव्हा मीटिंग झाली आपल्या संघटनेच्या बरोबर, त्यावेळेस आम्ही जी काही अडचण उपस्थित केली होती किंवा लोकांकडे आपल्याकडे पुस्तकं नाही, ॲक्टची जी पुस्तकं आहे ती ॲक्ट नाही, आपली जी अपेक्षा आहे की सर्व लोक अद्ययावत असावी, परंतु ॲक्च्युली वस्तुस्थितीमध्ये फोटो शिको किंवा राज्यामध्ये कुठेही ॲक्टची पुस्तकं अजून सद्यस्थितीमध्ये उपलब्ध नाही. आणि आपणही आश्वस्त केला होता की बाबा पुस्तकं आम्ही उपलब्ध करून देऊ, परंतु आपण ज्यावेळेस आवाहन केला त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आपण युनियनच्या वतीने म्हणून जिल्हा परिषदेचे जे ॲक्ट जेवढे ॲक्ट आहेत यामध्ये मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 58 आहे, पंचायत समिती ॲक्ट आहे, झेडपी ॲक्ट आहे, प्लस सगळे जे काही प्रशासकीय आहेत जिल्हा परिषदेशी संबंधित कर्मचारी, प्लस अधिकाऱ्यांचे जे काय म्हणजे त्यांना महाराष्ट्र नागरिक सेवा सिव्हिल सर्व्हिसेस हे लागू आहे, असे एकूण 27 पुस्तकांचे सॉफ्ट कॉपीचं ई झेडपी ॲक्ट लायब्ररी हे आज आपण ओपन करतो. आणि कदाचित हा राज्यातला मॅडम आपण जी संकल्पना सुचवला त्या संकल्पनेनुसार हा कदाचित राज्यातला हा पहिला प्रयोग असेल त्यामध्ये की बुवा असं एका क्लिकमध्ये आपल्याला सगळे 27 ॲक्ट मिळतील आणि आपल्या मार्गदर्शनानुसार आपण हे करतो आहोत. त्यामुळं मनापासून आम्हाला आनंद होत आहे की आज आपल्या लोकांना अद्ययावत करतो. म्हणून फक्त हे सोलापूर जिल्हा परिषदेला नाही तर आता विभागीय अमरावती विभागाकडून.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.